या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नगरपरिषद व नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहितेचे काटेकोर पालन करा, असे निर्देश कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रशासनाला दिले आहेत. निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व तयारी करण्यासह जास्तीत जास्त मतदान टक्केवारी साध्य करण्यासाठी जिल्ह्यात व्यापक मतदार जनजागृती मोहीम राबवण्याच्या सूचना देत युवक, महिला, नवमतदार यांनी ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने मतदान करून लोकशाही बळकट करण्याचे आवाहन या बैठकीतून करण्यात आले असून निवडणूक पूर्णपणे शांततापूर्ण व निष्पक्ष वातावरणात पार पडण्यासाठी आवश्यक उपाययोजना राबवाव्यात, अशा सूचना जिल्हाधिकारी यांनी दिले. उमेदवारांच्या निवडणूक खर्चाच्या मर्यादा स्पष्ट करून ठरलेल्या मर्यादेपेक्षा अधिक खर्च झाल्यास कायदेशीर कारवाई होणार असल्याचं बैठकीतून कळवण्यात आले. पेड NEWS, सोशल मीडिया आणि इंटरनेटवरील प्रचारावर सतत लक्ष ठेवत कोणत्याही प्रकारचा नियमभंग आढळल्यास तात्काळ अहवाल देण्यास सांगितले. स्ट्राँग रूमची सुरक्षा, मतमोजणी केंद्रांची तयारी, मतपेट्या व ईव्हीएमची वाहतूक तसेच नोटा मतांची स्वतंत्र नोंद ठेवण्यापर्यंत सर्व प्रक्रिया राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशांनुसार पार पाडण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी जिल्हा सहआयुक्त नगर प्रशासन नागेंद्र मुतकेकर, उपजिल्हाधिकारी शक्ती कदम, उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी यांच्यासह सर्व संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी ऑनलाईन उपस्थित होते.